सई महाराज आपल्याशी संवाद साधतात, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. एक बालकीर्तनकार म्हणून महाराष्ट्रात नावारूपाला आलेले आहेत, त्यांच्याशी नाव आपण जाणून घेऊया. आता कुठून आलाय आणि काय या आंदोलनाविषयी बोलणार आहात?
रामकृष्ण हरी. आम्ही यात इथे सासवडमधून इतक्या लांब आलोय, त्याचं कारण इतकंच आहे की आजपर्यंत संभाजी महाराजांशी कोणी तुलना केली नाही, पण आज Manoj Jarange पाटलांची आणि संभाजी महाराजांची तुलना होऊ शकते. फक्त फरक इतकाच आहे की आदिलशहाने आपल्या संभाजी महाराजांना वरून त्रास दिला होता आणि आज सरकार Manoj जरांगेंना मनातून त्रास देतोय. आज आपले Manoj Jarange Patil हे 4 दिवस झाले उपोषण करतायत, तिथे आपले संभाजी महाराज 40 दिवस बलिदान मास पाळत होते. आज जर पाहिलं गेलं तर फेब्रुवारी महिन्यात संभाजी महाराजांचं बलिदान मास आपण कायम पाळत असतो. तर इथून पुढे असं देखील होऊ शकतं की आपल्या Manoj Jarange पाटलांसाठी आज आम्ही बलिदान मास पाळू शकतो, फक्त आणि फक्त त्या सरकारमुळे. सरकारला माझं सांगणं आहे, अरे तू किती त्रास दे आम्हाला, पण आम्ही मागे हटणार नाही. आजपर्यंत तुझा त्रास आम्ही सहन करत आलो. हा हिंदू समाज आजपर्यंत गप्प का होता तर ते Manoj जरांगेंमुळं. त्यांनी सांगितलं होतं की थोडे दिवस शांत बसा, पुढे गेल्यावर आपण पाहू कोण काय करतंय. पण जरी आमच्या Manoj Jarange पाटलांनी शांत बसले असतील ना, तरी देखील आम्ही मैदानात आलो तर कोणासमोर शांत बसणार नाही. मग समोर सरकार येऊ नाहीतर को आदिलशाह येऊ.
नक्कीच या ठिकाणी भावना व्यक्त होत आहेत. थांब ना बाबा. पाटलांची कुणबी नोंद निघालेली असताना सुद्धा दादा या ठिकाणी उपोषण करतायत. लोक म्हणतात की आपलं भागलं आता जाऊ द्या ना, लोकांवरून काय गरज आहे. पण या ठिकाणी सांगेल, माझ्या प्रत्येक घरातल्या बांधवाला जोपर्यंत ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मी लढत राहणार आहे. आणि ज्या पद्धतीने SITची चौकशी केली गेली, गेल्या 10-15 वर्षाचा जे काही CDR काढला जातो आणि लोक सांगतात की हा शरद पवारचा माणूस आहे, कोणी म्हणतं हे प्रकाश आंबेडकर तर एकदा म्हणाले की हे देवेंद्र फडणवीसचेच माणूस आहेत. म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं ट्रोलिंग केलं जात आहे. तरीसुद्धा हे नेतृत्व, गोरगरिबाच्या कुटुंबातून येणारं नेतृत्व, ऊसतोड कामगाराचा मुलगा जर एवढा मोठा आंदोलन करत असेल तर नक्कीच इथल्या प्रस्थापिताला ते खपलं जाणार नाही. म्हणून बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे, मीडियाच्या माध्यमातूनही बदनाम करण्याचं षडयंत्र आखलं जात आहे. तेव्हा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करेल बांधवांनो की आपण या सगळ्या गोष्टींकडे कुठेही लक्ष न देता आपण आपल्या या आंदोलनाकडे फोकस करूया. आणि इथं आलेल्या सर्व मराठा बांधवांनाही विनंती करेल की आपण इतर कुठेही न जाता आपण आता आझाद मैदानावरती येऊया. मुद्दामून या आंदोलनाला गालबोट लावण्याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे, याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. महाराजांनी खूप सुंदर आपल्याशी संवाद साधलेला आहे, कारण जे जे आपणाशी ठावे ते ते इतरा सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, संत तुकोबाराय म्हणतात त्या पद्धतीनं. आणि त्याच पद्धतीचं आपण या ठिकाणी महाराज वक्तव्य केलं, त्याबद्दल तुम्ही आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, जय हरी.
एक मराठा, एक मराठा.
Uday Bhise Patil म्हणून फेसबुक पण आहे आणि उदय न्यूज पण.
सरकारचं करायचं काय?